नमस्कार, आपण पाहता अ, jansevanews. मी मुख्य संपादक गणेश शेमजलवाड. आज दिनांक पंधरा अकरा दोन हजार पंचवीस, ग्रामपंचायत कार्यालय इस्लापूर येथे गावामध्ये पाण्याची समस्या सहा महिन्यापासून सुरू आहे. या समस्या केवळ गरीब लोकांनाच निर्माण होत असतात. त्यामध्ये श्रीमंत वर्गाला जेणेकरून त्याच्या घरानं बोरा आहेत, पाणी फिल्टरच्या मशनी आहेत, विहिरी आहेत, या सर्व काही सुविधा आहेत. त्याच्यामुळं हे ग्रामपंचायतला समस्या मांडण्यासाठी केव्हाच येणार नाहीत. परंतु इस्लापूरमध्ये गरीब वर्ग, गरीब तबका, ज्यांना नळही नाही, विहीरही नाही, बोरही नाही, कसल्याच प्रकारे कोणती सुविधा नाही, अशा लोकांना या समस्या निर्माण होत असतात आणि चालूच आहेत. परंतु या समस्येकडे ग्रामपंचायत दुर्लक्ष करते. ग्रामविकास अधिकारी जे की भारत सरकारनं बसवलेलं आहे, या गावामध्ये जेवढ्या समस्या आहेत, जेवढे कामं आहेत, त्यांच्याकडे चांगल्या प्रकारे लक्ष ठेवणं, परंतु ग्रामविकास अधिकारी यांचं सर्रास दुर्लक्ष असल्यामुळे, हे कर्तव्यनिष्ठ नसल्यामुळे यांना सरकार काची पगार देत आहे आणि पगार ही जनतेची सेवा करण्यासाठी असते, परंतु जनतेची सेवाच होईना गेले. केवळ जलजीवनचे कामं नाहीत, असे अनेक कामं इस्लापूर भागामध्ये होत नाही. परंतु वाचा फोडण्यासाठी काही लोक ग्रामपंचायतला आंदोलन करण्यासाठी काही गावातीलच प्रतिनिधी यांनी भीती घातल्यामुळे हे आंदोलन करत नाहीत किंवा विरोधही करत नाहीत. त्यामुळे खरोखरच या समस्या पाण्याच्या दूर कोण करणार असाही प्रश्न निर्माण होतो. पत्रकार या नात्याने मी आता अर्ध्या घंट्याखाली विस्तार अधिकारी साहेब यांना फोनवर बोलले असता ज्या महिला गल्लीतल्या आहेत यांनी भांडे घेऊन गट विकास अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये धडक मोर्चा करण्याचं नियोजन केलेलं आहे. हा धडक मोर्चा आम्ही काढणार आहोत असे आम्ही शब्द दिला होता. परंतु ग्राम अ, विस्तार अधिकारी यांनी म्हणले आम्ही समोरच्या खालच्या अधिकाऱ्याला बोलतो आणि तुमची काहीतरी व्यवस्था करतो. परंतु ग्रामपंचायतमध्येच या गावातल्या लोकांच्या समस्या पूर्ण मिटत नाहीत. मग या ग्रामपंचायतला आणि या ग्रामविकास अधिकाऱ्याला काय मतलब असा प्रश्न सामान्य जनतेतून उपस्थित होतो. आपण पाहत राहा jansevanews. Like करा, सबस्क्राईब करा. जय भीम.